नमस्कार, आपण पाहत आहात ग्रामीण कट्टा. आपण सांगणोरे ह्या ठिकाणी आहो. सांगणोरे ह्या ठिकाणी आजपासून अखंड हरिनाम सप्ताह चालू होत आहे. तर या संदर्भात ग्रामस्थ काय म्हणतात याबाबत आपण ऐकूया.
स्थळ श्री क्षेत्र सांगणोरे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह चालू झालेला आहे. तरी सर्व भाविक भक्तांस कळवण्यास आनंद वाटतो की सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री क्षेत्र सांगणोरे येथे परमपूज्य गुरुवर्य हरिभक्त परायण बिभीषण महाराज ठाकूर व परमपूज्य गुरुवर्य हरिभक्त परायण बाळासाहेब फणसे बाबा यांच्या कृपा आशीर्वादाने व सांगणोरे पंचक्रोशीतील सर्व भाविक जनतेच्या सहकार्याने अखंड हरिनाम सप्ताह आयोजित केलेला आहे. सदर सोहळ्यामध्ये सहभागी होऊन अध्यात्म ज्ञान ग्रहण करून प्रभू प्रेमाचा लळा वाढवावा व सांगणोरे पंचक्रोशीतील सर्व भाविक जनतेच्या सहकार्याने अखंड हरिनाम सप्ताह व्यसनाधीनता व संस्कार शून्य दिशाहीन वाटचाल करीत असलेल्या दुर्व्यसनी समाजाच्या सत्य सदाचारी प्रेरणा मिळविण्यासाठी, खऱ्या आत्मस्वरूपाची ओळख करून देण्यासाठी सुप्रसिद्ध वक्त्यांची प्रवचने, कीर्तने व भजने आयोजित केलेली आहेत. तरी पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी या श्रवण सुखाचा अवश्य लाभ घ्यावा ही विनंती. या वर्षी या अखंड हरिनाम सप्त्याचे अठ्ठावीसावे वर्ष आहे. तरी सर्व मंडळींनी या सप्त्यासाठी येऊन आपण या ठिकाणी शोभा वाढवावी अशी सर्व जनतेस कळविण्यास येत आहे.
तुका म्हणे गोजरिया नगरला जीवा.
झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, साजनी, तुहा विठ्ठल बरवा.
तो हा विठ्ठल बरवा.
तो माधव बरवा, तो माधव बरवा बरवा, तो विठ्ठल बरवा, तो विठ्ठल बरवा.
आ तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
बहुत सुकृतांची जोडी, बहुत सुकृतांची जोडी.
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी.
आ म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
विठ्ठल आवडी, म्हणून विठ्ठल आवडी आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर.
सर्व सुखाचे आगरा, सर्व सुखाचे आगरा.
आ बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
देवीवर, बाप रखुमा देवीवर, वा तो हा विठ्ठल बरवा.
आ तो हा माधव बरवा, तो माधव बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
आ तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
जय जय राम कृष्ण हरी,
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 जय जय राम कृष्ण,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय राम कृष्ण, जय राम कृष्ण,
ए राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय राम कृष्ण, राम कृष्ण,
राम कृष्ण हरी,
राम कृष्ण,
राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम.
हे नाटक ज्ञानराजा सुपात्र.
जय जय.
सगळ्या मंदिरात
सगळ्या मंदिरात गंध लावा लागत तिथे. गंध घे ना, गंध घे ना तुकडं.
हे ब- इकडे बैठ ना आता बसून जा ना. गंध नाही ते सगळं.
या मूर्तीची पूजा करून घ्या.
मग खाऊ ना आपण आता, खायचंच आहे आपल्याला. बघत खायलाच तरी आपण. चालेल ना? तू मांडी घाल.
शेंद्राचे डायरेक्ट दिसणार.
कोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व मंगल मंगले शिवे सर्वार्थ साधके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. गुरुर् ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ भगवान की जय.
भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज
की.
ज्ञानाची वाटी आहे ना?
ध्वजा.
ज्ञानेश्वरी त्याला लाव. फुलं ठेवा, अक्षता टाका.
गेल्या वर्षीची बोगते पाहिजे.